स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पद्मशाली ज्ञाती संस्था सोलगेमळा इथल्या तेलुगू सोसायटी इथं सकाळी श्री मार्कंडेय मंदिरात रुद्राभिषेक आणि होम हवन पूजा, दुपारी महाप्रसाद आणि संध्याकाळी पालखी सोहळ्याचे सर्व कार्यक्रम पार पडले. या सर्व कार्यक्रमांना भक्तांनी मोठी उपस्थिती लावली होती. इचलकरंजी शहरातल्या श्री पद्मशाली ज्ञाती संस्था सोलगेमळा तेलुगू सोसायटी इथं सालाबादप्रमाणे श्री मार्कंडेय मंदिर इथं सकाळी अभिषेक, होम हवन, पालखी सोहळा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो भक्तांनी याचा लाभ घेतला. दरवर्षी मंदिरामध्ये समाजोपयोगी कार्यक्रम घेतले जातात. समाजातले नागरिक आणि विद्यार्थी यांना शालेय साहित्य वाटप केलं जातं. तसंच रक्तदान शिबिरही घेतलं जातं. यावेळी प्रमुख पाहुणे रवी रजपुते, प्रधान माळी, नितीन कोकणे हे उपस्थित होते. समाजाचे अध्यक्ष व्यंकटरमण शिरापुरम, उपाध्यक्ष गणेश सुकनपल्ली, कार्याध्यक्ष मल्लेश दुसा, सचिव प्रभाकर कुंदाराम, विश्वस्त मंडळ व्यंकटेश साका, दत्तात्रय पिटासर, गणेश मादास, दत्तात्रय कुंदाराम, प्रशांत सगा, व्यंकटेश बोलाबतीन, समाजातील सर्व ज्येष्ठ नागरिक, समाजबांधव उपस्थित होते.